नमस्कार, मी बापूलाल तारे. मावळवार्ताच्या या विशेष भागात आमच्या मावळ वार्ताच्या सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत कुसगाव येथे सुरू झालेल्या नवीन आर्या मॉलमध्ये. आर्या मॉलचे मालक अनिल मोटवानी, त्यांचा मुलगा आशिष यांची एक खास मुलाखत आपण या ठिकाणी घेण्याचा मानस केलेला आहे. चेतनदास मोटवानी यांनी जयचंद चौकात खूप वर्षापूर्वी एक छोटंसं दुकान सुरू केलं होतं, ज्यामध्ये शेतातला उपयोगी पडणाऱ्या म्हणजे जनावरांसाठी लागणारे सर्व साहित्य त्या ठिकाणी मिळत होतं. त्याचबरोबर घरगुती वापराच्या वस्तूही मिळत होत्या. परंतु हे दुकान अतिशय छोटं होतं आणि या छोट्याशा दुकानात त्यांचा मुलगा अनिल मोटवानी यांनी त्यांना मदत करायला सुरुवात केली. त्यांच्या सौभाग्यवती हिना यांनी देखील आपल्या सासऱ्याला आपल्या नवऱ्याच्या सोबत त्या ठिकाणी मदत केली आणि काही काळाने त्या ठिकाणी ती जुनी दुकानं पाडून तिथे एक मोठा शॉपिंग मॉल बांधण्यात आला आणि त्या शॉपिंग मॉलमध्ये एक अतिशय मोठं दुकान अनिल मोटवानी यांनी आपल्या वडिलांचा वारसा जपत सुरू केलं. आज जयचंद चौकात अनिल स्टोअर नावाचं जे दुकान आपण पाहतात ते उभं करण्यामध्ये अनिल मोटवानी आणि त्यांच्या पत्नी हिना यांचा फार मोठा वाटा आहे. अनिल मोटवानी यांनी आपल्या वडिलांचा हा वारसा जपण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनच ते आज लोणावळ्यामध्ये यशस्वी असे उद्योगपती म्हणून नावारूपाला आलेले आहेत. तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडूनच त्यांच्या या यशाची गाथा. आपल्यासोबत आहेत अनिल मोटवानी आणि त्यांचा मोठा मुलगा अविनाश आशिष मोटवानी. अनिल शेठ नमस्कार.
नमस्कार सर.
माझा प्रश्न असा आहे की तुमच्या वडिलांचं एक दुकान होतं जयचंद चौकात, अतिशय छोटं दुकान होतं की जिथून मीही काही वस्तू नेलेल्या आहेत, कारण आमच्याकडे दुधाचा व्यवसाय होता, म्हशी होत्या, त्यामुळे त्या मोरख्या, कासरा, दोऱ्या सगळ्या मी तिथून न्यायचो. मग हे जे नंतर वडिलांनंतर तुम्ही हे दुकान सुरू केलं, तर ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली, कुठून मिळाली?
ही प्रेरणा सर मला माझ्या मित्रांकडून भेटली. आमचे सप्लायर होते, त्यांनी मला सुझाव केलं की आता शेतीवाडी थोडी कमी व्हायला लागली तर थोडासा आम्हाला विस्तार करावा लागेल यामध्ये. तर गृहोपयोगी वस्तूंमध्ये मी माझा थोडा विस्तार वाढवला, त्यामध्ये मला चांगला प्रतिसाद भेटला. आणि हे असं हळूहळू हळूहळू त्यामध्ये त्या काळात मा जसे माझे वडील वयस्कर होत चालले तर माझ्या पत्नी हिना मोटवानी यांची मला साथ भेटाय भेटणे सुरू झाली, जे ज्यामुळे मला एकदम एक आनंद आनंदित धन व्यवसाय करा आनंदामध्ये व्यवसाय करण्यामध्ये एक प्रोत्साहन भेटला. आणि मी ते हळूहळू हळूहळू दिवस आणि रात्र मेहनत करून या कामाला मी न्याय न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या स्वच्छ भावा भावनेने योग्य वस्तू योग्य दा दरात चांगली वस्तू देणे, ज्यामध्ये मला माझ्या गावाच्या लोकांचा चांगला विश्वास बसला आणि माझा हा उत्पन्न हळूहळू हळूहळू वाढत चालला.
अनिल शेठ, तुम्ही सांगितलं की ही प्रेरणा म्हणजे तुम्हाला तुमचे जे सप्लायर होते त्यांनी सांगितलं की तुम्ही काहीतरी वेगळं सुरू करा, कारण आता शेतीचा व्यवसाय कमी होत चाललेला आहे.
हो, माझे होत चाललेला आहे.
मग तुम्ही पण ह्याच्यात मूळ जे कारण आहे ते तुमचे वडील होते असं तुम्हाला वाटत नाही का? की
हां, बिलकुल. माझे वडिलांनी ह्यामध्ये मला भरपूर सुझाव करायचे, सल्ला द्यायचे की हे तू जा मार्केटमध्ये फिर, मार्केटमध्ये बघत राहा, माझी काळजी नको करू, मी आहे इथं मागं सांभाळतो, तू बाजारात जा. त्यामध्ये माझे वडिलांचे जे पूर्वीचे सप्लायर होते त्यांच्याकडून त्यांची मी भेट घेऊन त्यांच्याकडून सल्ला घ्यायची. या आणि मला असंही कळालं की माझे वडीलही माझे त्या सप्लायरांना भेटून सांगायचे की ह्याला जरा थोडी नॉलेज वाढवा, ह्याला काय करता येईल, लोन आपल्या छोटासा गाव आहे ह्याच्यामध्ये काय करता येईल हे तुम्ही त्यांना त्यांच्या ह्यांना आयडिया द्या त्यांना याला, तर जसं काही ह्याचा ज पुढचं आयुष्य जरा सुलभ व्हावं.
मला असं वाटतं की तुमचे वडील होते त्यावेळेस मला आठवते की तुमच्या आई त्या देखील त्या दुकानात बसायच्या कधी कधी.
त्या देखील यायच्या
म्हणजे अगदी छोटंसं दुकान होतं आणि लाईटची पण एवढी सोय नव्हती, अंधार असल्यासारखं आपलं छोटंसं दुकान, पण त्याच्यामध्ये मागितलेली वस्तू वडिलांच्या बरोबरीने त्या देखील कधी कधी शोधून द्यायच्या, कधी कधी वडिलांना.
त्या, बरोबर आहे, बरोबर आहे. मग शेवटच्या काळ शेवटच्या काळात माझ्या वडिलांना थोडासा पॅरालिटिक अटॅकही आला होता. त्यावेळी माझ्या आईनी भरपूर त्यांना साथ दिलं आणि आम्हाला आमची माझी हिंमत बांधून ठेवली की बाळा काळजी करू नको, मी आहे तुझ्या पाठी.
तर हेच फार महत्त्वाचं असं की स्वामी समर्थांचं एक वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तसं तुमचे वडील तुम्हाला आणि आई म्हणायचे की भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तुझ्या सोबत आहोत.
बरोबर आहे.
आज तुम्ही व्यवसायाचा भरभराट तुमची झालेली आहे, अनेक तुमचे स्टोअर्स सुरू झालेले आहेत. तर तुमचा मुलगा आशिष याला मला असं विचारायचं आहे की आशिष, हा जो आर्या मॉल इथं सुरू केलेला आहे, तर या आर्या मॉलची कल्पना ही तुम्हाला कशी सुचली की आपण इथं मॉल सुरू केला पाहिजे असंच तुला का वाटलं किंवा असं वडिलांना का वाटलं? तर ह्याची कल्पना कशी सुचली आणि मग तुम्ही ती कशी अंमलात आणली?
कल्पना अशी होती की बाबा लहानपणापासून असं मनात होतं की आपण काहीतरी चांगला मोठा बिझनेस करावं. आपले जे गावाचे लोक आहे ते असं एक मनात विचार होता की बाई लोणावळ्यात असा कुठं नाही आहे की सगळं वस्तू एकच ठिकाणी भेटायला पाहिजे. तर एक त्याच्यासाठी एक भरपूर काळ अगोदर ही जागा घेऊन ठेवली होती माझ्या वडिलांनी. तर त्या टायमाला आता एक मग सुरुवात करायची अशी, त्या वडिलांचा, आईचा, सगळ्यांचा सपोर्ट भेटला याच्यामध्ये. मग ते असा एक मार्टसारखा ज्याच्या एकच ठिकाणी येऊन सगळे लोकांचे जे पण रिक्वायरमेंट्स आहे घराचे ते पूर्ण झाले पाहिजे. तर त्याच्यामध्ये कपडे असो द्या, हाऊसकीपिंगचे वस्तू, किराणा, स्टेशनरी, हे सगळं एकच ठिकाणी आहे आमच्याकडे. क्रॉकरी बोला तर तर आई वडिलांचा याच्यामध्ये साथ असल्यामुळं हे होत गेला.
तर हे होते आशिष मोटवानी, अनिल मोटवानी यांचे मोठे चिरंजीव. अनिल शेठ, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की ही दुकानं तुम्ही सुरू केली, याचा व्यापही वाढला आहे, मग हा व्याप सांभाळण्यासाठी तुम्हाला कोण कोण मदत करतं?
सर, मला माझी मिस मिसेस हिना मोटवानी, माझा हा मुलगा तर माझा हा स्तंभ आहे आणि एक ह्याचा छोटा भाऊ अविनाश, हे दोन्ही माझे आधारस्तंभ आहे. आणि याशिवाय माझे जे सून आहे काजल मोटवानी आणि काव्या मोटवानी, त्यांचा मला भरपूर साथ दिलेला आहे, जेणेकरून मी याला एकदम हिंमतीने मी ह्या काम करू शकतोय सर.
अनिल शेठ, आज तुमच्या ह्या मॉलमध्ये म्हणजे एकाच छताखाली गृहोपयोगी सर्वच वस्तू मिळतात, म्हणजे घरासाठी ज्या ज्या वस्तू आवश्यक आहेत, अगदी वस्त्र परिधान करण्यापासून जी वस्त्र लागतात परिधान करण्यासाठी ते, किराणा माल किंवा हाऊसकीपिंगला ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू तुमच्या एकाच छताखाली तुम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर हे असं आपण केलं पाहिजे, इथं कल्पना तुम्हाला सुचली होती, पण या वस्तू कमीत कमी दरात किंवा योग्य दरात लोकांना मिळायला पाहिजेत आणि वस्तूही चांगल्या पाहिजेत, त्याशिवाय आपला व्यवसाय भरभराटीला येणार नाही, असं तुम्हाला का वाटलं किंवा ही कल्पना तुम्हाला कशी सुचली आणि मग त्यासाठी तुम्ही कुठून कुठून ह्या वस्तू खरेदी करत असता?
खरेदी का वाटली म्हणजे हे वस्तू इथं करण्याचा मेन उद्देश आहे की आपल्या लोणावळकरांना प्रत्येक वस्तू घ्यायला इथं अवेलेबिलिटी नाही आहे का लोणावळ्याच्या बाहेर जायला लागतो, तर ते बाहेर जाऊ नये, आपल्या गावात सोय होय. त्याच्याबरोबर हो एक एम्प्लॉयमेंट जनरेशन पण एक आमचा एक हेतू होता की जे गावकरी लोक आहे त्यांना काम भेटावा, पैसे तर कमवायचेच आहे, त्याच्यामध्ये ते काही दोन राय नाही, मगर स्वतःबरोबर जे आपल्या बरोबर जे लोक आहे त्यांचा पण वाढ व्हायला पाहिजे आपल्या गावाच्या लोकांचा.
नाही, ह्या ज्या वस्तू तुम्ही दुकानात आणताय आता त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून त्या मागवत असाल, तर मग तिथपर्यंत तुम्ही कसे पोहोचलात?
हो, ते तर नॉलेज माझ्या वडिलांनी मला दिली आहे की पर्चेसिंग कोणत्या वस्तूची कुठं आहे, कुठला होलसेल मार्केट कुठं आहे.
हां
ते पर्चेसिंग हे एक फार टफ टास्क आहे म्हणू शकतो. जे पर्चेसिंग कॉस्ट जर बरोबर नसली तर आपण योग्य दरात ते देऊ नाही शकत. तर ते वडिलांचेच मला जे आहे ते सांगत गेले होते की हे वस्तू या ठिकाणी जाणार, इथं भेटणार, आणि ते रिजनेबल भावात लोकांपर्यंत पोचले.
अनिल शेठ, मी तुमचं संपूर्ण कुटुंबच, फक्त मी तुम्हाला व्यवसायातच पाहिलेलं नाही तर आध्यात्मिक क्षेत्रातही तुमचा वावर असतो, तुमचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी मी उपस्थित असलेलं पाहिलं आहे. तर ही आध्यात्मिक क्षेत्राची आवड म्हणजे आपण आपल्या व्यवसायाबरोबर सत्संग केला पाहिजे, हे तुम्हाला कोणी, हे संस्कार तुमच्यावर कोणी केले?
हे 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 संस्कार मला माझ्या आई वडिलांकडून भेटले.
आम आमची आई श्री अनंतपूर ट्रस्ट यां यामध्ये फार त्यां त्यांच्यासोबत रंगलेली होती. आमचे इथं मित्रबंधू आहे, जे इथं आमच्या लोणावळ्यात प्रेमप्रकाश आश्रम आहे, त्या त्यांच्या संपर्कात संपर्कात आल्यामुळेही आम्हाला या याचा लाभ भेटला आहे. आणि आमचे बाकीचे पण सिनियर जे पण लोक आहे तेही सगळे धर्मा धर्मपालन करणारे लोक आहे. आणि आमचा मेन कुटुंब म्हणजे पुणे आणि पिंपरीमध्ये आहे, तेही सर्वजण जनसेवा आणि सत्संग या यामध्ये सहभागी नेहमी होत राहतात. याची त्या त्यांच्या स या सर्वांकडून मला प्रेरणा भेटली आणि ते मी अजून पुढं कसं अजून वाढवायचं याची प्रयत्न मी करणार.
तर नुसता व्यवसाय न करता तुम्ही सत्संग जपलेला आहे आणि तुम्ही असं सांगितलं की नुसता सत्संग नाही तर व्यवसाय करायचा तो देखील लोकांच्यासाठी, म्हणजे पैसा सर्वांना पाहिजेच, तुम्ही कोणताही व्यवसाय केला त्यातून थोडा नफा हा मिळालाच पाहिजे, पण तो नुसता नफा न कमवता आपल्याला लोकांची सेवाही करता आली पाहिजे आणि सत्संगही झाला पाहिजे. म्हणजे व्यवसाय, जनसेवा आणि सत्संग या तिन्ही गोष्टी तुम्ही एकत्र बांधलेल्या आहेत. मग हे संस्कार आशिष तुलाही मिळालेले आहेत, तर याबाबत तू काय सांगशील?
का सर, जे आहे ना ते माझे आजोबा, मी लहान होतो माझे आजोबा जेव्हा गेले, अजून मग ते आठवणी आहे डोक्यात. तर त्यांनी काय माझी ते जसे पूजा करायचे ज्या टायमाला, तर नेहमीचा सकाळचा जो त्यांचा रुटीन असायचा, तर ते सगळं अजून एक फ्रेश आहे डोक्यात की भाई माझी आजी आता आज हा दिवस आहे तर आपल्याला राम मंदिरमध्ये जायचं आहे, आज हा दिवस आहे तर आपल्याला हनुमान मंदिरमध्ये जायचं आहे. तर ते हा जे लहानपणाचे जे आठवण आहे ना, तर ते असं विसरावं असं तर कधी होणारच नाही. मगर त्याच्यामुळं ते पूजा आणि हे सगळ्या वस्तूंमध्ये आपल्याला कसं आपला धर्म पाळला पाहिजे, तर हे सगळ्या गोष्टी तिथनं शिकलेलो आहे.
म्हणजे हे संस्कार जे आहेत ते तुम्हाला तुमच्या पिढीकडून मिळालेले आहेत, म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलांकडून आणि आशिषला त्यांच्या आजोबांकडून, आपल्या आई वडिलांकडून ते संस्कार मिळालेले आहेत. अनिल शेठ, मला तुम्हाला असं विचारायचं आहे तुम्हाला आणि आशिषला की हा जो मॉल तुम्ही आज चालवताय या मॉलमध्ये अनेक लोक आहेत की ज्यांना आता रोजगार उपलब्ध झालेला आहे. तर अनेक वेळा मी तुमच्या मॉलचे काही व्हिडिओ पाहत असतो, त्याच्यामध्ये काही मुलींचं ते कॉस्ट्यूम ते सगळं परिधान करून, म्हणजे ते जे वस्त्र परिधान करून ते तिथं समोर रॅम्प वॉक केल्यासारखं वॉक करत असतात, सगळं करतात. तर हे तुम्ही बाहेरून हायर करता की आणखीन काही आहे?
नाही सर, हे आपले गावाचेच लोक आहे, आमचेच स्टाफ आहे. तर ते हे आपले गावा लोक आहे ना, फार पैसे खर्च करून काय करून जे करतात, भाई आपल्याला हे रॅम्प वॉक करायचं आहे, मॉडेल हायर करणार, हे करणार. मगर आमच्या केसमध्ये असं काहीच नाही आहे. आमचे जे पण आमचा इंस्टाग्रामचा पेज असेल किंवा मार्केटिंग असेल, ते आमचेच गावाचे लोक आहे, आमच्याकडे जॉब करतात ते, आणि तेच सगळं आमचं मार्केटिंग टीम हँडल करतात. तर हे बाहेरचं नाही आहे काही, हे जे आहे ते आपल्या गावाचंच आहे.
म्हणजे तुमच्या मॉलमधल्याच ज्या मुली आहेत की जे ज्या जे तुमचे एम्प्लॉयर आहेत तेच हे सगळं करतात. मला वाटतं एक वेगळी कन्सेप्ट आहे ही, की असं म्हणतात की तुझे आहे तुझं पाशी परंतु जागा चुकलाशी, असं एक संतांचं वाक्य आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे. तर तुमच्या मॉलमध्ये हे सगळं आहे, हे तुम्हाला जाणवलं कधी की बाबा आपल्याकडे आपल्याला बाहेरून मॉडेल मागवायची गरज नाही, आपल्याकडे तेच मुली आहेत, आपल्याकडचीच व्यक्ती आहेत, ते हे सगळं करू शकतात, हे तुम्हाला असं कधी जाणवलं? आणि ते तुम्ही काय सांगू शकाल का?
त्यांच्या वर्किंग स्टाईलमध्ये आम्हाला असं वाटलं, आम्ही त्यांच्याशी डिस्कस केलं, हे तुम्ही करू शक शकता का? ते एकदम कॉन्फिडेंटली त्यांनी उत्तर दिलं, हो सर, आम्ही हे करू शकतो. आणि माझी त्यांना शुभेच्छा आहे. हे करता करता जर त्यांना ह्याच्यापेक्षाही जर पुढं ब चांगली अपॉर्च्युनिटी भेटली तर मग आम्ही एकदम खुश राहील यामध्ये आणि माझी शुभेच्छा देतो त्यांना. यांनी त्यांचा त्यांचाही डेव्हलपमेंट स्वतःचा व्हायला पाहिजे. ही एक पायरी आहे, यांनी अजून अजून पुढं जावा, माझी याच्यावर त्यांना शुभेच्छा आहे.
मला वाटतं त्या ज्या दोन कोण मुली असतील समजा ते तुमच्याकडे ते करतात, तर त्यांनाच आपण समोर आणू शकता का?
हो सर, आणू शकतो.
तर त्यांना जर तुम्ही आत्ता आपल्या या मुलाखतीत त्यांना, या दोघीजणी बहिणी आहेत आणि त्या दोघी याच ठिकाणी अनिल आर्या मॉलमध्ये कामाला आहेत आणि त्यां त्यांना अनिल शेठ आणि आशिष यांनी प्रोत्साहन दिलं की आपल्यापैकी कोणी हे करू शकतं का, आणि मग या दोघींनी ते धाडस दाखवलं. आणि मला वाटतं की याचं संपूर्ण शूटिंग म्हणजे फोटोग्राफी तुम्हीच करता है ना, तर एडिटिंग तुम्हीच करता आणि मग ते ट्विटरला फेसबुकला सगळीकडे तुम्हीच टाकता ते, बरोबर? तर
मग ते इन्स्टा पेज असेल किंवा फेसबुक पेज असेल ते, त्यानंतर स्क्रिप्ट तयार करणं, त्यानंतर एडिट करणं, मुली तयार करणं, हे सर्व तयारी करते आणि त्याच्यानंतर मग आमचं वर्कआउट सुरू होतं.
म्हणजे मला वाटतं तुम्हाला आता तिच्या बोलण्यावरून जाणवलं असेल की किती कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये अनिलने आणि आशिषने त्यांना दिलेला आहे, किती त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे की अगदी म्हणजे त्याचं स्क्रिप्ट, त्याचं एडिटिंग आणि ते फेसबुकला आणि इतर ठिकाणी ते टाकणं हे सगळं कामं त्याच करतात. तर मला वाटतं अनिल शेठ, खरं तर तुमच्या दोघांचंही कौतुक केलं पाहिजे की तुम्ही आपल्याकडच्या लोकांना एवढं प्रोत्साहित करताय, कारण त्यांच्याकडे त्यांचा कॉन्फिडन्स इतका आहे की मला वाटत नाही मग ते असे ते प्रोफेशनल लोक असतात कमर्शियल काम करणे, तशा त्या मला वाटतात दोघीजणी. तर हे तुम्ही त्यांच्यामध्ये बूस्ट केलेलं आहे, ही एनर्जी त्यांना दिली, प्रोत्साहन त्यांना दिले तुम्ही. तर आशिष, तू काही सांगू शकशील का?
सर, हे प्रोफेशनलपेक्षा हे जे आहे ना, हे कमी नाही आहे. यांची जी स्किल आहे जे जास्त आहे, यांची जी स्किल आहे, जे थॉट ची आयडिया आहे की आपण आपले प्रोडक्ट्स कसे काय फॉरवर्ड करू शकतो, आपल्याकडे व्हेरायटी जी आली ते लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे.
नाही, प्रोफेशनलपेक्षा जास्त आहे.
तर स्व आमच्यापेक्षाही जास्त आम्ही म्हणू शकतो की एक्साईट होऊन ते कपडे रेडी घा होऊन घालून ते प्रमोट करणं, हे सगळं त्यांच्याकडे स्क्रिप्ट जो आहे तो नॉलेज आहे ना, ते आतून येतो, ते आहे त्यांच्यात ते.
आणि हेच जास्त महत्त्वाचं आहे की पैसे देऊन आपण एखाद्याकडून ते करून घेणं आणि ते आपल्या मनाने आपण करणं याच्यामध्ये फार मोठा फरक असतो.
फार मोठा आहे
पैसे देऊन करून घेतलं तर त्याच्यामध्ये एक यांत्रिकपणा असतो, पण आपल्या मनाने आपण जर केलं ना त्याच्यामध्ये एक वेगळी भावना असते आणि एक जिवंतपणा असतो. तर तुम्ही तुमच्या ह्या सर्व स्टाफमध्ये हा जो जिवंतपणा वाढवलेला आहे त्याबद्दल खरं तर मी मावळ वार्ताच्या संपूर्ण टीमतर्फे तुमचं कौतुक करतो. आणि तुम्हाला मी असे सांगले की इथून पुढं असंच तुम्ही आपल्या या स्टाफला प्रोत्साहन द्या की त्यांच्यामधूनच कदाचित पुढचे भावी काहीतरी चांगलं कोणतरी तयार आर्टिस्ट तयार होतील.
आर्टिस्ट.
अनिल शेठ, मला तुम्हाला दोघांना असा प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्ही आर्या मॉल सुरू केलेला आहे, तर भविष्यात आणखीन काही वेगळं सुरू करावं आपण. आपण काही काही इंडस्ट्रीच्या कथा वा वाचल्या ऐकल्या तर त्यांचं असं होतं की पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्या माणसाच्या मनात आलं की अरे मी पेट्रोल का भरावं, माझा स्वतःचा पेट्रोल पंप असावा. मग त्यांनी स्वतःचा पेट्रोल पंप सुरू केला. मग त्याला असं वाटलं की अरे माझा पेट्रोल पंप असून फायदा नाही, तर पेट्रोलही माझंच असावं. एका मोठ्या इंडस्ट्रीची तुम्ही सगळे त्यांना म्हणजे धीरूभाई अंबानी जे आहेत त्यांनी हे असं सगळं सुरू केलं. आज जगातला एक नंबरचा इंडस्ट्रियलिस्ट म्हणून त्यांची मुलं आज नावारूपाला आलेली आहेत.
माझी अशी इच्छा आहे, माझा जो नातू आहे तो एक मोठा उद्योजक असा व्हावा. आमच्याकडून त्यांनी काय प्रेरणा घ्यावी आणि एक उद्योजक व्हावा आणि गावसेवा, देशसेवा करावी त्यांनी. उ उद्योग तर करावंच, पण देशसेवाही त्यांनी करावी. आणि हे मी आता त्याला, तो आज आज सात वर्षाचा आहे, मी त्याला सुरुवातीपासून सांगतो की आपल्याला तुला मोठा होऊन लोकसेवा करायची आहे. लोकसेवाचा अर्थ पॉलिटिक्स नाही, लोकसेवा, क्लिअर लोकसेवा. कोणाची काय मदत करता येईल तुला मोठं झाल्यावर तर मदत कर, लोकांच्या सोबत उभं राहा. ही मी प्रेरणा माझ्या मोर पोर पोरांना देतात आणि नक्कीच याचा लाभ मला मला उद्योगामध्ये भेटणार आमच्या आमच्या फॅमिलीमध्ये. हे मला माझ्या ईश्वरावर विश्वास आहे की आम्ही आम्ही जर सेवा करणार तर त्याचा सगळं काय आमच्या आम्हाला परिणामही सुखद भेटणार.
म्हणजे की आपण आता फक्त दुसऱ्याकडून माल घेऊन तो विकायचा नाही, तर आपला माल आपल्याच घरात तयार झाला पाहिजे आणि आपल्याच घरात तयार झालेला माल आपल्या दुकानापर्यंत आला पाहिजे आणि तो लोकांपर्यंत कमीत कमी किमतीत पोहोचला पाहिजे. म्हणजे आपल्याला आपल्या कुटुंबाची तर सेवा करता येईलच, पण त्याबरोबर जनसेवा, लोकसेवाही करता येईल आणि त्याच्यामध्ये सहभागी होता येईल. मला वाटतं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर यानंतर आपण आर्या मॉलमध्ये काय काय मिळतं आपल्याला तेही आपण पाहणार आहोत. पण या दोघांनी अतिशय छान अशी उत्तरं दिलेली आहेत प्रश्नाला आणि आपल्याला एक जाणवलं असेल की फक्त व्यवसाय करणं, फक्त पैसा कमावणं हाच त्यांचा उद्देश नाही, तर या आपला म्हणजे उदारार्थ करताना आपण समाजाचंही काहीतरी देणं लागतो, त्या दृष्टीने समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. नुसतं समाजासाठी करून थांबायचं नाही, तर आपण देशसेवाही केली पाहिजे. आपण आपला अध्यात्म, आपला धर्मही सांभाळला पाहिजे, तोही जपला पाहिजे. अशी आज असंख्य विचार घेऊन हे मोटवानी कुटुंब आज लोणावळ्यात चालत आहे. तर मी माझ्या संपूर्ण मावळवार्ताच्या टीमच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आज ते या कार्यक्रमात सहभागी झाले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.